परंपरा ज्यांनी खऱ्या अर्थी सनाथ केली असे संतश्रेष्ठ एकनाथ. प्रपंची ते भाग्य परमार्थी वैराग्य दोन्ही यथासांग दोन्हीकडे, असा अधिकार भक्तीचा ज्यांचा, तळागाळातल्या समाजापर्यंत भक्तीचं ज्ञान सोप्या पद्धतीने पोहोचावं म्हणून लोककलेचा आश्रय घेतला, भारुडं लिहिली, गवळणी लिहिले, अभंग लिहिले आणि महाज्ञान देती जगाला अभंग, जया भंग नाही असे ते अभंग. सध्या समाज आमचा दुभंग होतोय आणि दुभंगणाऱ्या समाजाला अभंग करण्याचं शाश्वत काम जर कोण करत असेल तर ते संत वाङ्मय आहे. आणि म्हणून या संत वाङ्मयाचे पाईक आहोत आम्ही, म्हणून हे सगळे उत्सव सोहळे या सगळ्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हाला मिळतंय. इथे महाराष्ट्रामध्ये या प्रांतामध्ये आम्ही हा उत्सव साजरा करतोय. उत्सव सगळी सृष्टी उत्सवी आहे आणि उत्सवी सृष्टीमध्ये भगवंतांनी तुम्हाला मला जन्माला घातलंय. संतांचे वारसदार, संतांचे पाईक म्हणून आम्ही इथे आहोत. आमच्यासारखं भाग्य दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार नाही. श्रोते हो, विश्वास ठेवा माझ्या म्हणण्यावर. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, असा भक्तीचा आगळा वेगळा आनंद ज्या एका माध्यमातून, ज्या एका भक्तीतून मिळू शकतो, अशी नवविधातली सर्वश्रेष्ठ असलेली कीर्तन भक्ती. ब्रह्मीभूत काया होत असे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवाईसा, असा आनंद ज्या भक्तीतनं मिळतो तो मिळावा, जनसामान्यांना तो आनंद मिळावा याकरता आम्ही ज्या आनंदाचं, आम्ही ज्या ब्रह्मसाम्राज्याचा आनंद अनुभव घेतला, आम्ही जो ब्रह्मरस सेवन केला तो तुम्हाला सगळ्यांना मिळावा या अंतरीच्या निर्मळ प्रामाणिक इच्छेने संतांचं वाङ्मय तयार झालंय. यच्च यावत जीवाच्या शाश्वत कल्याणाचा विचार आमच्या भारतीय संस्कृतीने मांडला आणि त्या विचारांचं प्रतिनिधित्व करणारे अनेक संत आपल्याला ज्ञानोबांपासून यादी घेतली तर अगदी तुकोबारायांपर्यंत ज्यांनी भगवत धर्माला कळस चढवण्याचं काम केलं, या सगळ्या संत मांदियाळींमध्ये नाथांचं स्थान आगळं वेगळं आहे. आणि म्हणून शांती ब्रह्म या पदाला पोहोचलेले संत श्रेष्ठ एकनाथ महाराज. श्रोते हो, बऱ्याच लोकांचा असा समज असतो कीर्तन म्हटलं की 2 तास भरपूर मनोरंजन व्हावं. सध्या अभिरुची बदलली, अभिरुचीतून अभिव्यक्ती घडत असते. लहानपणी मूल काय करतंय यावरून मोठेपणी कोण होईल हे सांगता येतं. अभ्यासात हुशार असेल तर आपण म्हणतो डॉक्टर इंजिनियर होईल, खेळात रस असेल तर मॅच फिक्सिंग करायला चांगलं जमेल, खादाड असेल तर बोलत नाही, पुढचं तुमचं तुम्ही समजावून घ्या. त्यामुळे माणसाची अभिरुची काय आहे त्यावरून अभिव्यक्ती घडत असते. लहान वयात मुलांसमोर जर असा परिपाठ ठेवला, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, नाथांची मर्यादा आहे कीर्तनांची घालून दिलेली. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, ऐसी कीर्तन मर्यादा संतांच्या घरची. या न्यायाने आपण सर्व गुणीजन आहात, बहुश्रुत आहात.
महिला वर्ग काल आणि आज आपला दिवस आहे असं समजा, आहे की नाही? सगळ्या क्षेत्रात आपण पुढे आहे की नाही? इथे सुद्धा उत्सवामध्ये आम्हाला आरक्षण आहे वेगळं, एसटीत सुद्धा आपण आहे आता, आहे की नाही? त्यामुळे कुठेही संकोच न करता, तुकोबाराय म्हणतात संकोचोनी काय झालासे लहान करी आपोषण ब्रह्मांडाचे. कशाला संकोच करायचा? संकोच आमचं नुकसान करतो. त्यामुळे इथे कीर्तनात तर अजिबात संकोच नाही करायचा बरं. मोकळ्या गळ्यानी आणि मोकळ्या मनाने भजन करायचं. जेव्हा जेव्हा सांगेन विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. लोकसंस्कृतीचा एकही पाईक जरी आमच्या दारात आला की नाही, एखादा गोंधळी येऊ दे, त्याच्या मुखामध्ये नाथांचा गोंधळ आहे. एखादा कोल्हाटी येऊ दे, त्याच्या मुखात नाथांचा अभंग आहे. एखादा वासुदेव येऊ दे, तुमच्या माझ्या दारामध्ये कैवल्याचं दान मागायला येतो. संतांनी किती अगदी शेवटच्या स्तरापर्यंत भक्तीचं ज्ञान देऊन पोहोचवलं बघा. असं नाही म्हणाले की हे आमच्या पुरतंच, आम्ही आनंद घेतला आमचा आम्ही सेवू, असं नाही. बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, ही ज्यांची जात होती ते संत होते. दुर्दैवानी आज संतांना सुद्धा समाजाने जातीत वाटलं. श्रोते हो, खूप लक्ष देऊन ऐका बरं, खूप लक्षपूर्वक ऐका. ज्ञानोबा अमुक एका जातीचे, तुकोबा अमुक एका जातीचे, गोरोबा काका अमुक एका जातीचे, सावतामाळी अमुक एका जातीचे. असं आहे, संतांना जर आम्ही जातीत वाटायला गेलो तर आम्ही मातीत जाऊ, एवढं निश्चित आहे. महापुरुषांना सुद्धा समाजाने जातीत वाटलं श्रोते हो. त्यामुळे नाथांसारखा एक आगळा वेगळा द्रष्टा संत नाथ महाराज, नाथ बाबा आम्हाला अगदी सोपं करून शिकवतात. एखादा वासुदेव येतो, कैवल्याचं दान मागतो, दान पावलं दान पावलं वासुदेवाला, दान पावलं दान पावलं दान पावलं वासुदेवाला, दान पावलं
दान पावलं दान पावलं वासुदेवाला, दान पावलं दान पावलं वासुदेवाला,
दान पावलं गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, हा
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी,
आमचा घालावा गोंधळ न वासुदेव हरिनाम संबळ,
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ,
आमचा घालावा गोंधळ न वासुदेव हरिनाम संबळ,
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
जिथं विठूच राऊळ तिथं संतांचा गोंधळ, जिथं विठूच राऊळ तिथं संतांचा गोंधळ. गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी,
गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही.
आम्ही कोल्हाटी कोल्हाटी सोहम शब्दे बोलती. किती सोपं सांगितलं. प्रत्येकाला भक्ती सोप्या शब्दामध्ये नेऊन पोहोचवली. आणि याचं कारण असं आहे की अंतःकरणामध्ये कळवळा होता, समाजाचं कल्याण व्हावं, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती या न्यायानी देह कष्टविती परोपकारे. आणि म्हणून संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांचा हा अभंग भगवंताकडं अत्यंत सुंदर स्वरूपाचं, उदात्त स्वरूपाचं मागणं मागणार आहे. मागणं कसं मागावं याचा आदर्श वस्तुपाठ देणारा सुद्धा आहे. कारण मागणं मागायला आम्हाला शिकवावं नाही लागत, आमची यादी तयार असते. संतांचं मागणं हे आमच्यापेक्षा वेगळं होतं, ज्ञानोबांचं मागणं वेगळं होतं, तुकोबांचं मागणं वेगळं होतं, समर्थ रामदास स्वामी तुकोबांना समकालीन असलेले संत, मागणं वेगळं आहे. उदात्त मागणं जगाच्या पाठीवर संतान इतकं कुणीच नाही मागितलं. मागणारे तेवढ्या ताकदीचे होते आणि देणारे तेवढ्याच ताकदीचे होते. आज उपांत्य दिवसाची सेवा आहे म्हणून मागणीपर अभंग आहे. भगवंताकडं प्रसाद मागण्याचं हे कीर्तन, मागणी करण्याचं हे कीर्तन. नाथ बाबा आमच्या समोर वस्तुपाठ ठेवतात, देवाकडं काय मागायचं, कसं मागायचं, कशा पद्धतीचं मागणं मागायचं. माऊली म्हणते जे खळांची व्यंकटी सांडो, इतकं दिव्य मागणं. ज्या हृदयामध्ये विश्वाचा आर्त सामावले, विश्वाचे अर्थ माझ्या मनी प्रकाशले, अवघेचे झाले देह ब्रह्म, असं सांगणारी ज्ञानोबा माऊली. जगाचं दुःख स्वीकारलं. रस्त्याने जाणाऱ्या या लेकराच्या झोळीमध्ये कोणीतरी भिक्षा घालावी, कोणीतरी खसकन झोळी ओढून घ्यावी, पीठ खाली सांडावं, रेघोट्या ओढाव्यात पीठात, भरलेलं पीठ सांडता भरता येऊ नये म्हणून सांडलेलं पीठ. आणि अशा अवस्थेत जगानी संन्याशाची पोरं म्हणून विटंबना करावी, हिनवणी करावी, काय पाप केलं होतं असं? जगानी निंदा केली, अपमान केला. तुकोबाराय रस्त्याने निघाले तर लोक म्हणायचे येडा तुक्या चालला बघा. नाथबाबांची कमी नाही निंदा झाली. एखाद्या महाराच्या पोराला उचलून घेतलं नाथांनी म्हणून समाजाने वाळीत टाकलं नाथांना. क्रांतिकारक संत म्हणून ज्यांचा उल्लेख केला तर तो चुकणार नाही असे संत श्रेष्ठ एकनाथ महाराज, की ज्यांच्या अंगणामध्ये सगळ्या जातीच्या पंक्ती एकत्र बसायच्या. अमुक एका जातीमध्ये हा जन्माला आला म्हणून त्याला डावलायचं, अमुक एका जातीमध्ये हा जन्माला आला म्हणून त्याच्या हातचं पाणी मला चालणार नाही, हा मानवतेविरुद्ध केला जाणारा गुन्हा सगळ्यात पहिल्यांदा याला फाटा फोडला तो संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी. म्हणून क्रांतिकारक संत आहेत नाथ बाबा. आणि अशा नाथांचं कर्म बघावं, कार्य बघावं की भगवंताला वाटावं, तुका म्हणे त्याचा देव सर्व भार, चालवी कामार होऊन या. हा भक्तीचा.